सोशल मीडियाची जबाबदारी घेणं गरजेचं आहे. ही सर्व जबाबदारी त्या प्रभागातल्या शिष्टमंडळाकडे आपण देऊया. आपल्या सर्वांना मान्य आहे का? तर अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊया. बरीचशी जी काय कामं आहेत वगैरे ह्या गोष्टी आपण प्रचाराच्या दरम्यान मांडूया. आता नाव आले तर मी आबासाहेबांच्या कुटुंबातला एक व्यक्ती आहे. राजकारण सोडून मी आबासाहेबांबद्दल त्यांचा नातू म्हणून आता मी इथून पुढे बोलणार आहे. माझ्या आजोबांनी या तालुक्याची जनसेवा करण्यासाठी आणि गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, वंचित घटकांची सेवा करण्यासाठी 92 वयापर्यंत आबासाहेबांनी अहोरात्र सेवा केलेली आहे. मला आठवते, 19च्या निवडणुकीमध्ये शेवटचे आठवडाभर आबासाहेब 2 तास सुद्धा झोपले नसतील. एवढं कष्ट या तालुक्यातल्या, शहरातल्या आणि पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी आबासाहेबांनी घेतले. तर मग आता आबांचं वय काय अजून 90? तर आबासाहेबांचा नातू म्हणून मी आबांना विनंती करतोय, एक कार्यकर्ता म्हणून. आता ती सर्व मंडळींनी तुमच्या नावावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. आता कुठलंही कारण न सांगता
आबा उठा, उभा राहा बाबा.
म्हणजे तुम्ही बऱ्याच जणांनी आता टीका करून ठेवली. कोणी कोणी आबासाहेब, आबा, मारुती आबांची शिफारस केली.
वय पूर्ण.
तर नाही नाही, इथं नाव होत आहे. नाही, तिथे नाव आले. फोन नंबर सहित, फोन नंबर सहित आहे. तर आपली ज्यावेळेस आपण एखाद्यावरती जबाबदारी टाकणार आहे, त्यावेळेस आपली सुद्धा तेवढीच जबाबदारी असते की तन मन हे सगळंच देणार आपण सगळेजण. पण जरी धनाची गरज पडली तर पहिल्यांदा बाबासाहेब तरी सुद्धा तुम्ही काळजी करू नका. निश्चितपणे आपण सर्वांना अजून विचारात घेऊन, मी तरुण आहे, मला कायमच वाटतंय कोणाची युती नको बाबा, आपल्या आपल्या पद्धतीने जी काय आपली ताकद आहे. आता तुम्ही एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झाला याच्यावरूनच कळणार आहे. पण तरी पण काही ज्येष्ठ मंडळींचं मला ऐकावं लागतंय. तर सर्वांना विश्वासात घेऊन आपण पुढची रणनीती ठरवूया. पण 12 महिला, 11 पुरुष आणि मारुती आबा. तर जसं डॉक्टर माळींनी सांगितलं त्या पद्धतीनं आपल्या सर्वांचं आभार मानतो, कारण एका उमेदवारीचा तरी टेन्शन तुम्ही मिटवलेलं आहे. हा मोठ्या. तर इतर 23 उमेदवारीची जी जबाबदारी आहे त्या त्या प्रभागातल्या शिष्टमंडळांवरती आपण देऊया. सर्वांनी एक दिलाने आतापासून कामाला सुरुवात करूया. ज्या ज्या ज्यांना ज्यांना प्रभाग वाईज याद्या हव्या आहेत त्या या दोघांकडून घेऊन जाऊन त्या व्यवस्थितपणे अभ्यास करणं गरजेचं आहे. बोलताना आता एक दोन वार्डातल्याच याद्यांचा अभ्यास झाला असं दिसलं, पण आपल्याकडे अजून वेळ आहे. 24 तासापैकी 24 तास आपण काम करूया, तरच आपला विजय सोपा होईल. आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. स्वर्गीय आबासाहेबांच्या निधनानंतरची पहिली नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये परत एकदा आपला दिमाखात लाल बावटा या नगरपालिकेवरती फडकूया हा विश्वास घेऊन या ठिकाणी आपण.